नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अर्जंट सेलमध्ये हा 2 BHK घेऊन आलेलो आहे मी. खूप जबरदस्त डील असणार आहे. एकदम प्रीमियम बिल्डिंग आहे. ठाणेकर पॅराडाईज अशा आपल्या ह्या प्रोजेक्टचं नाव असणार आहे. रिसेल फ्लॅट आहे आपला, हायर फ्लोअरवरती आहे आणि MIDC water आहे आपल्याला, 24 तास पाणी आहे. एकदम प्रीमियम सेगमेंटमध्ये हा 2 BHKचा ऑप्शन आहे. ॲमेनिटीजमध्ये ऑल ॲमेनिटीज आहेत तुम्हाला, स्विमिंग पूलपासून सर्व ॲमेनिटीज आहेत. आणि फ्लॅटला व्ह्यू जो भेटतो ना मित्रांनो, तो तुम्हाला लाईफ टाईम ओपन व्ह्यू आहे. आणि प्राईस जर सांगायची झाली तर फक्त 43.50मध्ये, 43,50,000मध्ये हा तुम्हाला 2 BHK भेटतो आहे. क्रॉस व्हेंटिलेशन असणार आहे मास्टर बेडरूमला आपल्या. अटॅच आपल्याला मास्टर बेडरूमला बाल्कनी भेटते. तर खूप सुंदर ऑप्शन आहे. या लोकेशनला जर मित्रांनो तुम्ही बघितला रेट तर खूप महाग रेट आहे आणि अंडर कन्स्ट्रक्शन ऑप्शन आहे. तर आपला जो फ्लॅट आहे रेडी टू मूव्ह आहे, एकदम प्रीमियम सेगमेंटमध्ये आहे. तर लवकरात लवकर कॉल करा, व्हिजिट करा आणि बुक करा. Thank you.